नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
हजारो महिलांनी जिजाऊचे निलेश सांबरेंना राखी बांधत साजरं केलं रक्षाबंधन. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या वतीने दरवर्षी एक राखी समाजकार्यासाठी या संकल्पनेखाली कुठलेही रक्ताचे नाते नसताना केवळ सामाजिक जाणीवेच्या भावनेतून पालघर जिल्ह्यात असलेल्या विक्रमगड तालुक्यातील झडपोली गावच्या जिजाऊ नगरीत दरवर्षीप्रमाणे आपल्या आपुलकीच्या नात्याने मानलेल्या भावासाठी ठाणे, मुंबई, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून हजारो संख्येने बहिणी रक्षाबंधन करायला या ठिकाणी आलेल्या होत्या. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गेली 15 वर्ष आरोग्य, शिक्षण, रोजगार, महिला सक्षमीकरण आणि शेती या पंचसूत्रीवर संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे हे स्वखर्चाने कार्य करत आहेत. या माध्यमातून अनेक मोफत उपक्रम ते राबवत आहेत, ज्याचा लाभ अनेक नागरिकांना होत आहे. तर महिला सक्षमीकरण उपक्रमांतर्गत आजवर हजारो स्त्रियांना जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून निलेश सांबरे यांनी भावासारखे पाठीशी खंबीरपणे उभे राहत आधार दिला आहे. त्यांना स्वयंरोजगाराचे मोफत प्रशिक्षण देऊन व्यवसायासाठी पाठबळ देत सहकार्य केले आहे. अनेक महिलांचे कोलमडलेले संसार त्यांनी उभे केले आहेत. अनेक अशा सामाजिक जाणीवेच्या नात्यातून बांधलेल्या बहिणीच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारी त्यांनी उचलली आहे. त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी त्यांनी घेतली आहे. यावेळी उपस्थित महिलांना जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एक भाऊ आपण सर्वतोपरी मदत करू शकतो असे आश्वासन निलेश सांबरे यांनी उपस्थित असलेल्या बहिणींना देऊन त्यांची पाठवणी केली. वार्ता IndiaNews28साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफ यांची रिपोर्ट.